पंढरपूर कॉरिडॉर अंतर्गत नागरिकांशी संवाद साधण्याकरता तीन उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून संबंधित नागरिकांनी बैठकांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.
पंढरपूर कॉरिडॉर विकासाच्या संदर्भात स्थानिक नागरिकांच्या समस्या आणि अपेक्षा समजून घेण्यासाठी तसंच शासनाकडून कशा पद्धतीनं मदत केली जाणार आहे याची माहिती देण्यासाठी दिनांक पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत बैठका आयोजित केल्या जात आहेत. या बैठका घेण्यासाठी तीन उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून सर्वसमावेशक चर्चा होण्यासाठी नागरिकांनी सहभागी होऊन प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, भूसंपादन अधिकारी सीमा होळकर आणि जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे या तीन उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती पंढरपूर कॉरिडॉर अनुषंगानं करण्यात आली आहे. संबंधित नागरिकांशी सर्वसमावेशक चर्चा करून नागरिकांच्या मागण्या, सूचना आणि अपेक्षा यांची ते माहिती जाणून घेणार आहेत. शासन त्यांना या अंतर्गत कशा पद्धतीनं मदत करू शकतं याविषयी सांगितलं जाणार आहे. संबंधित अधिकारी दररोज पंचवीस ते तीस नागरिकांच्या गटाशी चर्चा करतील. पंढरपूर कॉरिडॉर अंतर्गत ज्या नागरिकांचा, व्यापाऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा संबंध येणार आहे अशा सर्व नागरिकांनी अशा बैठकांमध्ये उपस्थित राहून सहकार्य करावं. नियुक्त केलेले अधिकारी हे उपरोक्त कालावधीत पंढरपूर इथं थांबून कामकाज करतील.